शिक्षक उदय घाटे हे संभाजीराव शिंदे प्राथमिक शाळेत गेले बत्तीस वर्ष सेवा करतायत. ही शाळा सोलापुरातील नामांकित शाळा आहे. या नामांकित संस्थेतील शिक्षक शाळेच्या मुख्याध्यापकाने बडतर्फ केल्याची घटना मागील वर्षी घडली होती. या विरोधातील निवेदन प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांना शिक्षक उदय घाटे यांनी दिले होते. परंतु शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी कोणताही खुलासा अद्यापही संबंधित शाळेकडून मागवला नसल्याने शिक्षकावर उपासमारीची वेळ आली आहे. वास्तविक महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या निर्णयानुसार सेवेतून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत घेण्याचे आदेश दिलेले असताना त्याचा विचार संबंधित संस्थेने केलेला नाही. याशिवाय याच विभागाने चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढून एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस पूर्वी सेवेत रुजू असलेल्या शिक्षकांचा जातीचा दाखला अवैध ठरला तरी त्यांना सेवेतून कमी न करता सेवानिवृत्तीचे सर्व फायदे द्यावेत असा निर्णय घेतलेला आहे. तरी या नियमांची पायमल्ली संस्थेने केली आहे असा आरोप होतोय.
कोणत्या शाळेमध्ये शिकवत होता?
संभाजीराव शिंदे विद्या मंदिर.
नेमका काय विषय आहे, कशामुळे तुम्हाला बडतर्फ करण्यात आले?
पुण्याहून जात पडताळणी समितीने शाळेला लेटर दिलं, म्हणजे यांचे जात प्रमाणपत्र अवैध आहे, त्यामुळं मला शाळेने स नोकर सेवा समाप्तीचं लेटर दिलं.
आणखीन किती वर्ष सेवा होती?
अजून जवळजवळ सात वर्ष सेवा.
मग बडतर्फ केल्यानंतर आपण पाठपुरावा केला असेल?
पाठपुरावा म्हणजे विनंती वजा म्हणजे खूप जणांना भेटलो केलो, शिक्षणाधिकारी साहेबांना, परत उपशिक्षणाधिकारी साहेबांना भेटलो. त्याने म्हणले गायकवाड साहेबांना भेटा, त्यांनी लेटर टाईप करतील आणि शाळेला देतील. नंतर त्यानंतर गायकवाड साहेब आजारी पडले आणि ते काय आजतागायत रुजू नाही.
संभाजीराव शिंदे प्रशाला प्राथमिक शाळा येथे उदय शंकर घाटे नावाचे उपशिक्षक हे एकोणीसशे त्र्याण्णवपासून उपशिक्षक म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होते. त्यांचं अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र जात पडताळणी समितीने दोन हजार तेवीसला अवैध ठरवला. या एकाच कारणास्तव त्या व्यक्तीला संबंधित मुख्याध्यापकाने त्यांना सेवेतून बडतर्फ केलेला आहे. वास्तविक सेवेतून बडतर्फ करण्यापूर्वी त्या तारखेनंतर कुठले शासन निर्णय संरक्षणाचे आहेत याची चौकशी करणं गरजेचं होतं. त्याशिवाय त्या संबंधित व्यक्तीचं म्हणणं त्यांनी विचारून घ्यायला पाहिजे होतं. असं कुठलीही घटना न करता संबंधित मुख्याध्यापकांनी सदरच्या शिक्षकांना त्यांनी सेवेतून बडतर्फ केलेलं हे अत्यंत चुकीचं आहे. मग आमची खास विनंती आहे माननीय शिक्षणाधिकाऱ्यांना, आणि याबाबत आम्ही सव्वीस अकराला माननीय शिक्षणाधिकाऱ्याची भेट घेतली की संबंधित मुख्याध्यापकांना आम्ही भेटण्यासाठी प्रयत्न केला, त्यांनी ते आम्हाला भेट देत नाहीत, त्यांनी क्लार्कला भेटा, आमचे पत्र ते स्वीकारत नाहीत.
म्हणून आमची शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र आम्हाला विनंती आहे की संबंधित मुख्याध्यापकावर कारवाई करावी, त्यांचा पगार थांबवावा आणि संबंधित श्री शिक उपशिक्षक घाटे आहेत यांना तातडीने सेवेत घ्यावं.
दरम्यान आदिवासी विकास प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र कोळी समाज संघ यांच्या माध्यमातून संबंधित मुख्याध्यापकाची चौकशी करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे.